दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्टॅम्प पेपरवर लिहून देतो. आषाढी एकादशी आहे, सतरा तारीख आहे, बुधवार आहे, विठ्ठलाचा वार आहे. बघा, रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला एक सेवा करायची, प्रभावी सेवा आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर जे मागाल ते तुम्हाला सर्व काही प्राप्त होईल, तेही दत्तनारायणांच्या कृपेने. मी तुम्हाला सांगेन, जर तुमची कोणतीही इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण होत नसेल, तुमची अडकलेली जी कामं असतील ती कामंही अगदी मार्गाला लागत नसतील, घरामध्ये रोगराई आलेली आहे, सतत दवाखाना चालू आहे, तर निश्चित तुम्ही रात्रीची ही साधना असेल, सेवा असेल, तपस्या असेल, तुम्ही एकदा करून पहा. मी तुम्हाला सांगतो की तुमच्या जीवनातले सर्व काही कष्ट असतील, दुःख असेल, त्रास असेल, अगदी विठ्ठलाच्या नारायणांच्या कृपेने अगदी दूर होईल, हे प्रामाणिकपणे सांगतो. अजूनही आपल्या चॅनलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर निश्चित लाईक करा, अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये जय जय रामकृष्ण हरी म्हणून कमेंट टाका. तर आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये कष्ट तर आहे. अनेक जण कमेंट टाकतात ना की दादा आमचं कोणतंच काम होत नाहीये, नोकरी लागत नाहीये, लग्न होत नाहीये, संतती होत नाहीये, आजार पण आलेला आहे, महारोग आहे, दादा दवाखाने करतोय पण याच्यातून आम्हाला रिझल्ट येत नाहीये. तर तुम्ही प्राथमिकता दवाखाना केलाच पाहिजे, पण त्याच्यातून लाभ होत नसेल तर निश्चित भगवंताचा सहारा तुम्ही तुमच्या घरी राहून घेतला पाहिजे. तर आता कोणती अशी पावन सेवा दादा सांगणार आहे जी आपल्याला रात्रीच्या वेळेस करायची? आता ही उच्च कोटीची साधना आहे. या साधनेने आपल्या जीवनामध्ये खूप असे बदल होतात. कारण तुमचा दादा दिसतोय ना तुमच्या समोर, या साधनेमुळेच कदाचित मी तुमच्या समोर बोलतोय. जे ज्ञान भेटलं ते गुरूंमुळे भेटलं आणि या साधनेमुळे मला माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज भेटले. म्हणून तुम्हाला सांगतो की पावन अशी सेवा आजच्या दिवशी करा. मी तर म्हणतो प्रत्येक गुरुवारी तुम्ही करा, प्रत्येक एकादशीला तुम्ही ही सेवा करा आणि तुमचे येणारे अनुभव दादाला निश्चित सांगा. मी तर म्हणे डेलीच करा, कारण मी डेली सहा महिने ही सेवा केलेली होती. त्यावेळेस मला माझे सद्गुरू गोंदवलेकर महाराज सापडले. तर कशी सेवा करायची, काय करायची मी तुम्हाला सांगतोच. तत्पूर्वी मी एक व्हाट्सअप ग्रुप काढलेला आहे आणि या व्हाट्सअप ग्रुपमध्ये साडेतीनशे सेवेकरी सहभागी झालेले आहेत. आम्ही सगळेजण दर महिन्याला पन्नास रुपये काढतोय आणि तीन महिन्याचे पन्नास पन्नासने जमलेले जे पण पैसे असतील, अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल किंवा जिथं पण अन्नदान चालते, साधू संत सेवेसाठी, मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी आपण हे सर्व पैसे दान करणार आहोत. कुणालाही जबरदस्ती नाहीये. जो पण इच्छुक असेल त्याने नक्कीच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन व्हा. जॉईन कसं व्हायचं तर मी कमेंट बॉक्समध्ये लिंक टाकतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकतो, तिथं टच होऊन तुम्ही ग्रुपला जॉईन व्हा. आता आषाढी एकादशी आहे, आता सगळ्यांचा उपवास असेल, सगळे हरिनामामध्ये दंग असतील. मी तर म्हणतो आजच्या दिवसामध्ये जेवढं नामस्मरण करता येईल, हरी हरे हरे हरी नारायण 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 नारायण, विठ्ठल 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 विठ्ठल, केशव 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 केशव, वल्लभ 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 वल्लभ, जेवढं तुम्हाला नामस्मरण करता येईल ना तेवढं नामस्मरण आज करा. दत्त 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 दत्त, जरी तुम्हाला तुमचे इष्ट देवी देवता कोणतेही असतील त्यांचं तुम्ही आज जेवढं जमेल श्वासावर नामस्मरण करा. बघा जीवनामध्ये वर्षभर तुम्हाला पुढच्या एकादशीपर्यंत म्हणजे पुढच्या येणाऱ्या आषाढी एकादशीपर्यंत तुम्हाला घरामध्ये काही कमी पडणार नाहीये. तर कोणती पावन सेवा करायची तर रात्री नऊ ते बाराच्या दरम्यान आपल्याला ही सेवा करायची. तत्पूर्वी रात्री नऊच्या आधी तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर तुम्हाला घरामध्ये तुमच्या जर पिवळ्या कलरची वस्त्र तुमच्याकडे असतील तर परिधान करा, किंवा भगव्या कलरचे असतील ते असले तरी चालतील. सरळ पांढरे ड्रेस तर सगळ्यांकडे असतात, पांढरा ड्रेस परिधान करा. परिधान करून झाल्यानंतर तुम्हाला घरामध्ये पाटावर एक पूजा मांडायची. पूजा मांडताना तुम्हाला भगवान विष्णूंचा एक फोटो लागेल. फोटो पाटावर ठेवायचं, लाल कलरचं किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र त्या पाटावर अंथरायचं आणि फोटो त्याच्यावर स्थापन करायचा. त्याच्यानंतर फुलं असतील, दिवा असेल, धूप असेल, अगरबत्ती असेल, आपल्या नारायणांच्या पुढं आपल्याला ठेवायचंय. त्यांच्याबरोबर माता लक्ष्मीची पूजा मांडली तर अतिउत्तम आहे. आता पूजा मांडून झाल्यानंतर रात्री नऊ ते बारा दरम्यान एक पवित्र पावन अशी आपल्याला सेवा करायची. कोणती सेवा आहे? आता व्यंकटेश स्तोत्र सगळ्यांना माहित आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक तुमच्या घरामध्ये नसेल तर मी तुम्हाला सांगतो, तुमच्या आजूबाजूला कुठेही जे पुस्तकांचं दुकान असेल त्या दुकानात तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक भेटेल. आता व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक तुम्हाला नाही भेटलं तरी काय करायचं मी तुम्हाला सांगतो. आता व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक तुम्ही जवळ घ्या. जवळ घेतल्यानंतर तुम्हाला तिथं बसून सलग अकरा वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र वाचायचंय. आता तुम्ही व्यंकटेश स्तोत्र अकरा वेळेस वाचल्यानंतर डोळे झाकायचे. डोळे झाकल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध तुम्हाला दत्तनारायणांची किंवा नारायणांची प्रतिमा तुम्हाला इथे दोन्ही डोळ्यांच्या भुवयांच्या मधोमध तुम्हाला तुम्हाला आठवायची. आठवल्यानंतर हे नारायणा, हे पांडुरंगा, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, हे दत्तनारायण, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये खूप दुःख आहे, खूप त्रास आहे, खूप दारिद्र्य आहे, माझं प्रारब्ध खराब आहे, माझी कोणतीच कामं होत नाहीयेत. भगवंता, मला कोणताही चांगला मार्ग भेटत नाहीये, अक्षरशः सर्व माझे शत्रू झालेले आहेत, मला मार्ग भेटत नाहीये. भगवंता माझ्यावर कृपा करा, भगवंता माझ्यावर कृपा करा. हे नारायणा धावा, हे नारायणा धावा. फक्त एवढी कळकळीची विनंती करा. बघा तुम्हाला जे हवंय ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. मी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर जी तुम्ही पूजा मांडलेली आहे ती पूजा दुसऱ्या दिवशी गुरुवारी सकाळी तुम्हाला काढायची. आता त्याच्यानंतर गुरुवारी तुम्ही कोणा कोणत्या तरी गरीब जोडप्याला अन्न खायला घाला किंवा अन्नदान तुमच्या आजूबाजूला कुठेही असेल तिथं तुम्ही अन्न दान करा तुमच्या परिस्थितीनुसार. आणि गुरुवारी दत्तनारायणांच्या मंदिरात किंवा आपल्या दत्त महाराजांच्या मंदिरात एक वाटीभर तेल तरी तुम्ही समयमध्ये जाळत जावा. बघा घरामध्ये कोणतीही इडापिडा राहणार नाहीये. प्रारब्ध खराब असेल तर प्रारब्ध बदलायला सुरुवात होईल. आजपासूनच ही सेवा घरामध्ये चालू करा. फक्त तुम्ही जे अकरा वेळेस व्यंकटेश स्तोत्र वाचणार आहे ते अकरा वेळेस रोज नका वाचू. फक्त एकदा जरी संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस तुम्ही वाचलं तर बघा तुमच्यावर भगवंताची कृपा होईल. फक्त व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला पाठ करायचंय. दोन चार वेळा तुम्ही वाचलं की तुमचं ते पाठ होऊन जाईल. पाठ होऊन झाल्यानंतर तुम्ही दोन्ही बुवायांच्या मधोमध नारायणांचं स्वरूप आठवायचं आणि मग व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. बघा रिझल्ट कसे तुम्हाला दिसून येतील. अवधू अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.